Navra Maza Navsacha 2 हा मूवी जो आहे थिएटर्समध्ये रिलीज झालेला आहे. आज या मूवीचा 12वा दिवस थिएटर्समध्ये जे आहे ते चालू आहे. तर 12व्या दिवशी हा मूवी किती कमाई करू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर एकूण जवळपास 10 दिवसामध्ये या मूवीने 12 कोटीची कमाई जी आहे ती केली होती. एक अप्रॉक्सिमेट कलेक्शन जे आहे मी सांगत आहे संचनिका वेबसाईटवरून. आता अप्रॉक्सिमेट 12 कोटी कमवल्यानंतर कालची जर एक 11व्या दिवशीची कमाई सांगायला गेलं तर ती जवळपास 50 लाखांच्या घरात गेलेली आहे. आणि टोटल या मूवीने 11 दिवसांमध्ये 16 कोटी 55 लाख रुपये कमवलेले आहे. टोटल कमाई 16 कोटी 55 लाखांच्या घरात गेलेली आहे. बजेट या मूवीचे जवळपास 8 कोटी रुपये आहे. त्यामुळे हा मूवी जो आहे हिट आता ठरलेला आहे. तर आजची कमाई सांगायला गेलं तर आज हा मूवी एक 40 लाख रुपयांचे कलेक्शन जे आहे ते करू शकतो, कारण की आज मंगळवार असल्यामुळे ते पण दुसरा मंगळवार चालू आहे. त्यामुळे नक्कीच कमाई थोडीफार आता ड्रॉप होईल आणि त्यामुळे हा चित्रपट आज 12व्या दिवशी एक 40 लाख रुपये कमवू शकतो, जे की एक चांगला आकडा असेल चित्रपटाचे आपण जर 12व्या दिवसच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर. अशा प्रकारे या चित्रपटाची टोटल कमाई नेटमध्ये 17 कोटींच्या घरात जाऊ शकते 12 दिवसामध्ये, जे की एक चांगली कमाई असेल असं मी म्हणेन. तर तुम्ही Navra Maza Navsacha 2 बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.